सालाबादाप्रमाणे यंदाही नाशिक रोड ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीनं शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत 1000 लाडू तसंच 1000 पाणी बॉटल वाटप करून शिवजन्मोत्सव अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन नाशिक रोड ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष Dinesh Nikale तसंच पदाधिकारी यांनी केलं होतं. यावेळी प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष शरद आहेर, नाशिक रोड ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष Dinesh Nikale, अल्पसंख्याक काँग्रेस शहराध्यक्ष हनीफ बशीर शेख, प्रदेश अनुसूचित जाती काँग्रेस सरचिटणीस सुरेश मारू, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष जयेश पोकळे, इंटक जिल्हाध्यक्ष कुलदीप गवई, शाहिद शेख, नितीन गुणवंत, तौफिक शेख, अरुणा आहेर, गणी शेख, दशरथ साळवे, सुमन पगारे, कुसुम चव्हाण, एलिझाबेथ सत्यम, उमेश दासवानी, राहुल बागुल, सुनील निर्भवने, विनायक बत्तीसे, जितेंद्र बाराते, प्रवीण मोरे, राजेश पाटील, प्रवीण मांडे, सदाशिव बोराडे, प्रकाश आढाव आदींसह सर्वपक्षीय शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे पदाधिकारी, शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज शिवजन्म सोहळा निमित्त नाशिक रोड ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने दर सालबादाप्रमाणे या ठिकाणी आम्ही 1000 लाडू व 1000 पाण्याच्या बॉटल वाटप करण्यात आले. दरवर्षी आम्ही हा उपक्रम राबवत असतो आणि शिवजयंती सोहळा या निमित्ताने ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही साजरा करतो आणि सर्व शिवजयंती निमित्त सर्व शिवभक्तांना सदिच्छा व शुभेच्छा. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
या ठिकाणी शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं ब्लॉक अध्यक्ष दिनेश काळे, त्यांचे सर्व सहकारी आमच्याबरोबर आले, सुरेश मारू, युवक काँग्रेस जयेश पोकळे, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे शिवभक्त आहे त्या सगळ्यांना लाडू वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी नाशिक रोड ब्लॉक काँग्रेसला शुभेच्छा देतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं शिवाजी महाराजांनी जे आदर्श तुमच्या आमच्या समोर ठरवून दिलेले, ठेवून दिलेले, त्या आदर्शाचं पालन करून सुराज्य स्थापन व्हावं ही सगळ्यांची इच्छा आणि या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न करावे या सदिच्छा या शिवजयंतीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.